नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे कापूस बाजारभाव लाईव्ह. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील आपल्याकडे पावते आलेले आहेत. बघा, अकोट येथे आज 8 एप्रिल 2024 रोजीचे कापूस बाजार भाव. बघा, सुपर क्वालिटी कापूस दर गेलेला आहे 8085 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती अकोट येथेच सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8205 रुपये क्विंटल, सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती अकोट या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 8215 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती अकोट येथेच जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस दर 7775 रुपये क्विंटल गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथेच सुपर क्वालिटी कापूस 8085 रुपये क्विंटल असं दर गेलेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.